नमस्कार आम्ही आसाड्या मतदारसंघात आणि तुम्ही माझ्या फाटल्यान तो रोड जो हायवे सांव्ड्या पंचायत ते धारबांदोडा हो रोड गेल्लो असा तुमका सांगायचं म्हणल्यार हो जर रस्त्याचे जे गेल्या वर्षा पावसाच्या पहिले जे काम सुरू झाले त्या वेळाचेर हर एक कोट जो आश्शाचा घालपास ये आणि बरोबर जी माझ्या फाटल्यान आर्क दिसता अशी ह्या रोडान तीन आर्क बांधलेली असा आणि तिन्ही आर्क जे असा ही सारखी भयानक स्थितीन सा। आसात जे हांसर जे अनोळखी जे ट्युरिस्ट बीन येतात टुरिस्ट जे वॉटरफॉलार वसपात दुधसागरा वसता आनी आणि खै व जे रस्त्याचे हंगा अनुभव नसल्या कारणात ते स्ट्रेट रोड मेळा म्हणता स्पीडीर येतात आणि हांसर जे पावता तेना स्पीड ब्रेकर जो असतानी उंच हे जे धड झाले असा या जे आर्क बांधलेले आसा तेजे जे हांसर जे गाडी स्पीडीन येतात त्या वेळात हंगा मोठ्या प्रमाणात त्यांच गाडयो झेंप जाता आणि जी फुडल्यान जी टू व्हिलर येतात जाऊ फोर व्हिलर येतात ह्यांना आपटोपाचे सुद्धा चासिस असतात आणि हंगा पडल्या सुद्धा जे ट्युरिस्ट लोक वयता ही स्पीडीर येऊन आपले बाईक घेऊन हंगा पासून हा सांगपाचो मुद्दा म्हणल्यार इतलोच की जेन्ना या हायवेचे काम जेन्ना सुरू झाले रोखडच पाऊस पावसा भीत हे हरक पूण पळोवपाक पण जाल्यार आता पाऊस वचून कितलेशेच दोन तीन महिने आयले आता पण खंयच खस्त्याचे काम जे आसा हे खंय केले दिसना कॉन्ट्रेक्टरय दिसना एक कोट तो घालून गेला तेजे वयल्यान बारीक आसता तो बारीक घातलेला ना कॉन्ट्रेक्टर असा काय पळून गेलो हेवू काय खबर ना सो कन्सर्न ऑथॉरिटीन हेजेर लक्ष घालपाची गरज आसा कारण हंगर एक सान बोर्ड सुद्धा ना डीचो जावं कसलो हांगसर डेंजर आसा म्हण एक सान बोर्ड थंय खंयच टेपी बांधलेलो ना जेणेकरून लोकांक कळना लोकांची मागणी आसली खुबशे दीस जाले की हो इश्यू हायलायट करा म्हणून आमकां कितलेशे मेसेजी येताले फोन म्हणून हांगसर सारकी बिकट परिस्थिती आता आमी येता तेन्ना सुद्धा एक ट्युरिस्ट व्हेकल हांगसर झेम्प जाऊन सारकी हेवटेन तेवटेन नाचत गेले असा अशे ह्या रोडा भितर तीन कडे अशी डेंजर परिस्थितीन आसा सो हेजेर कन्सर्न ऑथॉरिटी जे पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट आसतले त्यांच्यानी हे लक्ष जाय स्थानिक पंच कोण लागता या या वाठारांनी जेन्ना स्थानिक पंच लागता त्या वेळ त्यांच्या सुद्धा येवन पळोवपाची गरज असा कारण हे कितले धोकादायक आसा हे सुद्धा पळोवपाची गरज असा आणि बेगिना बेगीन जो हो जो रस्ता असा घेवपाची गरज असा हे आर्क जे आसा डेंजर परिस्थिती तेंचे सुद्धा दामोर घालून ती एक लेवल गरज करेस तुम्ही पळयतात आवाज तुमचा सावर्डे